नाशिकच्या मालेगावमध्ये काही भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाणी टंचाईमुळे भर दुपारी गावाजवळ असणाऱ्या विहिरीत पाणी आणायला गेलेल्या मायलेकींचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नीताबाई जाधव आणि त्यांची मुलगी इच्छामणी असं मृत्यू झालेल्या मायलेकींची नावे. विहिरीतून पाणी ओढत असताना मुलगी पाय घसरून विहिरीत पडली, मात्र पोहता येत नसल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेची नोंद पोलिसात झाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील झोडगे येथे पाणी भरायला आणि कपडे धुण्यासाठी मायलेकी गेल्या होत्या. त्यावेळी विहिरीतील पाणी काढत असताना मुलगी विहिरीत पडली. तिला वाचवण्यासाठी आईने उडी मारली, पण दोघीही बुडून मृत्युमुखी पडल्याचं सांगितलं जात आहे. शेळ्या मेंढ्या चारणारे घरी परतत असताना त्यांच्या लक्षात ही बाब आली. स्थानिकांनी त्यांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले आहेत. यावेळी नातेवाईकांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. नीताबाई जाधव आणि त्यांची मुलगी इच्छामणी या ज्या विहिरीत पाणी आणायला गेल्या होत्या त्या विहिरीला बांधलेला कठाडा नव्हता. विहिरीच्या काठावर असलेल्या दगडावर पाय घसरून मुलगी पाण्यात पडली असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान पोलिसात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास करत आहेत. मालेगावच्या ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाई भेडसावत आहे. पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागत आहे. दूर अंतराची पायपीट करून एक हंडा पाणी आणण्याची वेळ आली आहे. त्यातच घडलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते. मायलेकींचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.